नमस्कार सर्वांना. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडी कोळसा भरून फ्रीजमध्ये ठेवावा, यामुळे फ्रीजमध्ये वास येणार नाही. दोन, लोणी लवकर होण्यासाठी लोणी करताना मलाईमध्ये एक चमचा साखर टाकावी, लोणी लवकर जमून येईल. तीन, भाजीची ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी ग्रेव्ही करताना तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करावा. चार, आलू पराठा करायचा असल्यास सारण खूप सैल झालं तर कॉटनच्या कपड्यावर ते सारण पसरून ठेवा. असं केल्यामुळे कॉटनचा कपडा त्या सारणमधील अतिरिक्त पाणी शोषून घेईल. पाच, साखरच्या डब्यामध्ये खूप मुंग्या होत असेल तर साखरच्या डब्यामध्ये दोन तीन लवंग ठेवावे, यामुळे मुंग्या होणार नाही. सहा, गव्हाच्या पिठात आळ्या होऊ नये म्हणून गव्हाच्या पिठाच्या डब्यात दोन तीन तमालपत्र टाकावे. सात, बाजारातून जेव्हा आपण अगरबत्तीचे पाकिट आणतो तेव्हा एक झिप लॉक बॅग असते, तर ती बॅग फेकून न देता त्या बॅगमध्ये देवाचे छोटे छोटे पुस्तक ठेवावे, त्यामुळे त्यातून छान वासही येतो आणि पुस्तकं इकडे तिकडे पडणारही नाही. आठ, भांडे घासून भांड्याची तारेची घासणी जर खराब झाली असेल तर घरातील कात्रीने ती कापावी, त्यामुळे कात्रीची धारही तेज होते. नऊ, अंगाला लावायचा साबण छोटा झाला तर तो फेकून न देता सर्व तुकडे एकत्र करून त्यांनी ॲल्युमिनियमची भांडी घासावी, एकदम स्वच्छ निघतील. दहा, घरामध्ये टोमॅटो सॉस असेल आणि तो खराब झाला असेल तर फेकून न देता त्याचा वापर तांब्याची भांडी घासण्यासाठी करा, तांब्याची भांडी एकदम चकाचक निघतील. अकरा, रवा खूप प्रमाणात आणला तर तो खराब होतो, तो खराब होऊ नये म्हणून रवा हा भाजून हवाबंद डब्यामध्ये ठेवावा, रवा खराब होणार नाही आणि आळ्याही होणार नाही. बारा, मिरचीचा ठेचा करायचा असेल तर ठेचा करताना त्यामध्ये लिंबाचा रस टाकावा, यामुळे मिरचीचा ठेचा हा हिरवागार दिसतो. तेरा, खीर खूप घट्ट करायची असेल तर आपण त्याला आटवतो, पण तसे न करता त्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकावा, खीर घट्ट होईल आणि स्वादही छान लागेल. चौदा, बटाटे उकडताना खूप वेळ लागत असेल तर बटाटे उकडताना बटा बटाट्याला काटेरी चमच्याने टोचावे, त्यामुळे बटाटे लवकर उकडतात. पंधरा, बासुंदी करायची असल्यास ही आदल्या दिवशीच करावी, त्यामुळे ती जास्त घट्ट होते आणि मुरल्यामुळे अधिक चविष्ट लागते. सोळा, डोसे करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, डोसे बनवताना पिठात एक पळीभर तेल टाकावे, यामुळे डोसे अधिक कुरकुरीत होतील. सतरा, इडली डोस्याचे जर पीठ उरले असेल तर ते आंबट होऊ नये म्हणून त्यावर खायचे पान ठेवा, यामुळे पीठ आंबट होणार नाही. अठरा, बिस्किटे कुरकुरीत ठेवण्यासाठी ज्या डब्यामध्ये आपण बिस्किट ठेवतो त्यामध्ये एका कपड्यामध्ये मीठ बांधून ती पुटळी त्या डब्यामध्ये ठेवावी, बिस्किटे एकदम कुरकुरीत राहतील. एकोणीस, ऐनवेळी आमटी वाढवायची असेल तर थोडे बेसन पीठ तेलावर भाजून उकळत्या आमटीमध्ये टाकावे, यामुळे आमटी घट्ट पण होते आणि चवही छान येते. वीस, तेलाला फेस येत असेल तर त्यामध्ये थोडासा गूळ आणि मीठ टाकावं, यामुळे तेलाला फेस येणार नाही. एकवीस, तुपाला वास लागला असेल तर विड्याचे पान टाकून गरम करावे.
बावीस, कांदे पोहे करताना कांदा बारीक चिरून न टाकता उभा चिरून टाकावा, पोहे अधिक चविष्ट लागतात. तेवीस, साबुदाणा एकदम सुटसुटीत होण्यासाठी आणि एकदम परफेक्ट बनण्यासाठी साबुदाणा एक दोन पाण्याने चांगला धुवून घ्यावा. चोवीस, फळ आणि भाज्या चिरताना लाकडी चॉपिंग बोर्डचा वापर करावा, यामुळे चाकूची धार कमी होणार नाही. पंचवीस, थालीपीठ टाकता येत नसेल तर एखाद्या कपड्यावर किंवा जाड प्लास्टिकवर थापून तव्यावर टाकावा. या टीप्स तुम्हाला आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन टीप्स मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.